Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी. शिवश्री मनोज जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवश्री मनोज जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, रायगड सम्राटमध्ये आपलं स्वागत आहे. आणि अखंड महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं जरांगे पाटील मुंबईमध्ये मुंबईच्या दिशेने सर्व समाज बांधवांना घेऊन येत आहे आणि पनवेलमध्ये स्वागतासाठी तयारी कशी चालू आहे आपण गणेश दादांकडून जाणून घेऊया.
सगळ्यांना आपल्या चॅनलच्या मार्फत जय शिवराय. शिवश्री मनोज जरांगे पाटील हे उद्या पनवेलमध्ये येणार आहेत. आमच्या पनवेलमधील सर्वच मराठा बांधवांसाठी एक सुवर्ण क्षण असणार आहे की एक जे नेतृत्व आहे ते आम्हाला मराठा समाजाला मिळालेलं आहे, ज्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावलेली आहे. गेले सहा महिने शिवश्री मनोज जरांगे पाटील यांनी आपलं घर बघितलेलं नाही आहे, आपल्या बायका पोरांना ते भेटलेले नाही आहे. अशा अवस्थेत देखील त्यांनी एक पण केला आहे की या मुंबईमध्ये आल्यावर एकतर मराठ्यांचं आरक्षण सोबत घेऊनच जाईल किंवा माझी अंत्ययात्राच या इथून जाईल, अशा प्रकारचा जो पण त्यांनी केलेला आहे तो पण पाहता एखादी व्यक्ती मराठा समाजासाठी, मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी अगदी स्वतःच्या जीवाचा अंत पाहण्यापर्यंत काम करते हे बघून आम्ही देखील सगळेच मराठा बांधव त्यांना मदत करण्यासाठी, त्यांचे हात मजबूत करण्यासाठी त्यांच्या सोबत आहोत. आज उद्या ज्यावेळी आमच्याकडे मराठा बांधव या इथे येतील तर त्यांना आमच्या नवीन पनवेलच्या वतीने, पनवेलच्या वतीने आणि रायगड वासियांच्या वतीने आम्ही जवळजवळ दहा लाख लोकांचं जेवणाचं नियोजन या इथे केलेलं आहे. मग खालापूर असेल, कर्जत असेल, खोपोली असेल, पाली, पेण, उरण आणि पनवेल शहर बांधवांना आम्ही जे आवाहन केलं होतं, भगिनींना जे आवाहन केलं होते की प्रत्येक घरातना दहा भाकरी किंवा पंचवीस चपात्या अशा प्रकारचे जे आवाहन केलं होतं त्याला देखील चांगला रिस्पॉन्स आलेला आहे. आणि आम्ही एकत्रित सर्व नवीन पनवेलमधील मराठा बांधव, आपण इथे बघताय आता सगळे समवेत मराठा बांधव आहेत, त्या मराठा बांधवांनी मिळून एक तीस ते पंचवीस हजार लोकांना जेवण देण्याचा किंवा जो पुलाव आहे तो पुलाव देण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आम्ही पावलं उचलली आणि आज त्या तयारीला सुरुवात केलेली आपण पाहताय. पाठीमागे मोठ्या प्रमाणात जेवणाचं जे काम आहे ते सुरू आहे. सगळे मराठा बांधव आज जवळजवळ दहा वाजत आले तरी देखील इथे मदतीसाठी हजर आहेत. आत्ताच आमच्या एका मराठा बांधवांनी आम्हाला जे काही पाणी पाठवलंय ते पाण्याचे बॉक्स देखील उतरवताना आपल्या मराठा बांधव जी यंग पिढी आहे ती देखील इथे पाहायला मिळते. मी पुन्हा एकदा आमच्या नवीन पनवेल वासियांना आवाहन करतो की उद्या अकरा वाजेपर्यंत आम्ही इथेच असणार आहोत. अकरा वाजल्यानंतर मनोज जरांगेंचा जो रूट आज आत्ता बदली झालाय तो बदल म्हणजे पूर्वी ते एक्सप्रेस हायवेनी येणार होते, पण आता पोलिसांच्या सांगण्यानुसार ते जुन्या हायवेनी पनवेलपर्यंत पोहोचणार आहेत. त्यामुळे आम्हाला नक्कीच पळस्पा फाट्यापासून गव्हाण फाट्यापर्यंत त्यांचं स्वागत करायची संधी मिळणार आहे. ते कुठेही येऊ देत, कोणत्याही रूटनी येऊ देत, हा पनवेलमधला, हा रायगडमधला जो मराठा समाज आहे तो जेथे मनोज जरांगे सांगतील तिथे आम्ही पोहोचणारच, या बाबतीत ते मात्र शंका नाही. आमच्या बऱ्याच बांधवांनी एक्सप्रेस हायवे जो आम्ही त्यांना सांगितला होता तिथे त्यांनी तयारी केली होती. आत्ताच आम्ही आमचे जे रिक्षावाले बांधव आहेत, जे हातावरचं पोट आहे त्यांचं असं म्हणावं लागेल, त्यांनी देखील तिथे जी साफसफाई करून मांडव घालून अगदी एक्सप्रेस हायवेला लागून विचुंब्याच्या मागे जी तयारी केलेली आहे ती आत्ताच आम्ही पाहून आलो. फार हिरमुसल्यासारखं झालं, कारण मनोज जरांगे साहेब पहिल्या पहिल्यांदा येणार होते आणि त्यांना आता पोलिसांच्या रूटप्रमाणे किंवा कदाचित शासना शासन कुठेतरी घाबरलंय आणि त्या घाबरण्याच्या दृष्टीने शासनाने त्यांना शहरातनं न आणता बाहेरच्या बाहेर नवी मुंबईपर्यंत जो त्यांचा रूट तयार केलेला आहे तिथपर्यंत जातील. आम्ही नक्कीच पंचवीस तारखेला या नवीन पनवेलमधील, या रायगडमधील सर्व मराठा बांधव आपल्या हातात असलेलं काम सोडून असलेली नोकरीला न जाता मनोज जरांगे साहेबांना पाठिंबा देण्यासाठी शंभर टक्के या पनवेलमध्ये, तसेच सव्वीस तारखेला मुंबईमध्ये जसं मनोज जरांगेंनी आम्हाला आव्हान केलंय की आपण सगळ्यांनी ट्रेननी मुंबईला हजर व्हायचंय आणि आझाद मैदान मुंबई जशी भरून दाखवायची आहे, जसा महासागर लोटला जाईल तो मराठ्यांचा महासागर पाहायची संधी या नक्कीच नादान सरकारला पाहायला मिळाली. याच या इथून चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा या नवीन पनवेलमधील सर्व वासियांना विनंती आहे, मराठा बांधवांना विनंती आहे की आपण इथे यावं आणि आपल्या या इथे सहभाग घेऊन मराठा बांधवांना जो काय आपण मदतीचा हात देणार आहोत तो द्यावा. या इथे नुसतेच मराठा बांधव नाही तर मुस्लिम समाजाने देखील पाणी असेल, सरदार संघ जो आपला सरदारजी लोक आहेत त्यांनी देखील, शीख लोकांनी बांधवांनी देखील आम्हाला सरबत अथवा पाण्याच्या बॉटल्स देण्याचं तिथे सांगितलेलं आहे. म्हणजे इतर जे धर्म आहेत त्या धर्माच्या लोकांनी देखील आम्हाला मराठा समाजाला अशा प्रकारे पाठिंबा दिलेला आहे. मी त्यांचे देखील या इथे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
घोषणा बघूया एकदा.